आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. पिकअप आणि दुचाकीचा भीषण अपघात. या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू. उमरगा लातूर रोडवर अपघाताचं सत्र सुरूच. माडजपाटीजवळ झाला हा दुर्दैवी अपघात. कुमार सुरवसे आणि वैजनाथ काळे दोघे धावले अपघातग्रस्तांच्या मदतीला. वारंवार एकशे आठ वर फोन करूनही रुग्णवाहिका आली नाही. ठळक साईड पट्ट्या, दिशादर्शक फलक आणि स्पीड ब्रेकर लावा, संतप्त नागरिकांची मागणी. नागरिक संतापले, प्रशासनाला दिला इशारा. उमरगा तालुक्यातील माडज पाटीजवळ दिनांक सतरा फेब्रुवारीच्या रात्री सात वाजण्याच्या सुमारास पिकअप आणि दुचाकीचा अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालाय. पिकअप आणि दुचाकीची जोरदार धडक बसल्यानं दोघांचा जागीच मृत्यू, तर एक व्यक्ती रुग्णालयामध्ये घेऊन जाताना अखेरचा श्वास घेतला, अशी प्रत्यक्षदर्शी तथा अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तींनी एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय.
असताना मी आणि माझा दोस्त कुमार सूर्यवंशी आम्ही दोघं निघालो इथनं. तिथं जात असताना माडजपाटीच्या अलीकडं आमराईमध्ये ॲक्सिडेंट झाला आणि तिथं गेल्यानंतर इकडे पाच पंचवीस गाड्या आणि तिकडे पाच पंचवीस गाड्या होत्या आणि हे मध्ये होते. आम्ही त्यांना ओव्हरटॅक करत करत तिथपर्यंत पोहोचलो. त्या टायमाला तिथं पडलेले प्रेत बघून मला कसतर झालं. मी ते गाड्या काढाकाढी करून त्यांना उचलत नव्हतं कोण, पण फोटो काढ, हे कर, ते बघ बघत होते, पण ते कोण उचलत नव्हतं. त्यांना मी ते कुमार, मी आणि काही बाकीचे सहकारी गावातले आमचे घेऊन त्यांना उचलून एका पिकअपमध्ये घातला. घालून त्यांना गाड्या सगळ्या पुढल्या काढून घेऊन आलो. पिकअप पुढाकार कोणच घेतलं नाही, फक्त ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स म्हणून फोन लावले, एकशे आठला फोन लावले, एकशे आठवाला फोन उचलला नाही. आणि जवळपास त्यांनी मी जाण्याच्या अगोदरपासून प्रयत्न करत होते.
किती वेळा प्रयत्न केला तुम्ही एकशे आठला?
मला मी गेल्यानंतर ना मला तिथं कमीत कमी अर्धा तास लागला. ही सगळे प्रोसिजर करून यांना गाडीत घालून घेऊन यायला. तोपर्यंत ॲम्ब्युलन्स आली नव्हती. एकशे आठवाल्याने फोन उचलला नाही. नरेंद्र महाराजचे काहीतरी ते ॲडमिट होते.
बरं, ज्या वेळेला म्हणजे तुम्ही गाडीमध्ये या अपघातग्रस्तांना गाडीमध्ये घेऊन जात होता, किती जण म्हणजे जागेवर गेलेलं दिसून आले?
हम्म.
आणि
जाग्यावर दोन गेलेले होते बघण्यात माझ्या, आणि एक जरा थोडस होता, ते वाचल का म्हणून त्याला मी फास्ट घेऊन गेलो बी, पण ते तिथं दवाखान्यात गेल्यानंतर ना तिथं सांगितलं गेले नाही.
बरं, एकूणच हे जे लातूर रोड आहे, उमरगा लातूर रोड, इथं अपघात खूप मोठ्या संख्येने होतात आणि हे थांबवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे? इथल्या ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे एकूणच?
इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की हे जे रोड बनवलंय हे रोडचे गतिरोधक छोटे का होईना पण ते लबरचे करतो म्हणून असं ते पत्र बी दिल्यात आणि ग्रामस्थ स्वतः तहसीलला भेटल्यात, सगळीकडे भेटाभेटी झाल्या, गुत्तेदारला भेटल्यात, त्यांनी करतो करतो म्हणून आतापर्यंत काहीच केलेलं नाही. आणि पत्र दिल्यापासून जवळपास आमदारचं पत्र ह्या वर्षी दोन दोन महिने झालं पत्र देऊन, महिना दोन महिने झालं, अजून त्यांनी काहीच केलं नाही.
म्हणजे
करतो म्हणल्यात पण केले नाहीत,
बरं, एकूण म्हणजे या रस्त्याला साईड पट्ट्या म्हणा, रेडियमचं दिशादर्शक हे आहेत का?
काहीच नाही.
आणि नसल्यामुळं काय नेमकं अडचण निर्माण होते?
ते तर नाहीच नाही. आणि साईडला ह्या रोडला इथं आता आपण जिथं उभा टाकलं तिथं हे मंदिर आहे, तिकडनं उतार आहे, तिकडनं उतार आहे, इथं भरपूर ॲक्सिडेंट झाले. आत्तापर्यंत कमीत कमी ही पन्नाशी ओलांडली आहे ॲक्सिडेंट. रोडचं हे सिमेंट रोड झाल्यापासून पलांडली पन्नाशी ओलांडलेली आहे, हे माझ्याकडे पण सगळं माहीत आहे.
अ, किती लोकांचा मृत्यू झाला असेल आता हा रस्ता तयार झाला?
इथं ह्या रस्त्या पन्नासच्या पुढे ओलांडले.
हं, हं.
मुळात कसं माहिती आहे का, वर्दळीचं ठिकाण आहे, जवळच इथे शिवाई फार्मसी कॉलेज आहे. परत इथं लेबर लोक जे भट्टीच्या याच्यासाठी आलेले असते ते लहान लेकरं मोठे माणसं सगळे इथंच राहते. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे वेळोवेळी प्रशासनाला याची दखल देऊन तक्रारी दाखल करून सुद्धा प्रशासन याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतंय. विशेष आमचे हे लक्ष्मी मंदिराच्या समितीतर्फे म्हणा किंवा गा ग्रामस्थामुळे वेळोवेळी प्रशासनाला ही गोष्ट आम्ही लक्षात आणून दिले. आता सध्याच्या घडीला कालचं जे ॲक्सिडेंट झालेलं आहे ते भयानक आणि दुर्दैवी म्हणायला हरकत नाही. विशेष महत्त्वाचं म्हणजे ह्या चार दिवसापूर्वी दोन दोघाचा मृत्यू झाला इथं ह्याच रोडवर. वर्दळीचं ठिकाण असल्यामुळं इथं गर्दी राहणार आहे आणि गर्दी राहत असल्यामुळं शाळेचे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, लहान मुलं, बाल पालक सगळे येणे जाणे एवढे वर्दळ आहे. आणि मोठा हायवे असल्यामुळे इथं कसले प्रत प्र प्रकारचे काय दिशादर्शक नाहीत, स्पीड ब्रेकर नाहीत, गतीमध्ये येणाऱ्या वाहनाला इथं कंट्रोल करण्यासाठी कसलंच काही नाही आणि हेतू परस्परच दुर्लक्ष करता येते. एवढी वेळा त्याला जाणीव करून देऊन लेखी तक्रार देऊन बी त्यांचं लक्ष इकडे येत नाही, म्हणजे जाऊ दे मरू दे असाच अर्थ झाला ना त्याचा. आम्ही आणखीन एक दोन तीन दिवस वाट बघणार आहे आणि आम्हाला योग्य वाटतंय अशा ठिकाणी ह्या खर्च त्या कलाकाराने आम्ही स्पीड ब्रेकर स्वतः टाकून घेणार. मग तिथं जरी कुणी आलं तर मग ते त्याला आमच्या आम्ही ग्रामस्थाच्या मंडळीच्या वतीनं बघून घेऊ, कारण लोकांच्या जीवापेक्षा दुसरं काही महत्वाचं नाही. एखाद्या एक एक जीव गेला म्हणजे त्याच्या मागचे जवळजवळ पंधरा पंधरा सोळा कुटुंब उद्ध्वस्त आहेत. ह्या गोष्टीचा विचार या सगळ्या गोष्टीला प्रशासनाला येईना जाग, आणि जाग येत नसल्यामुळं हे खरं तर रोड मानायची नाही याला, हे हत्येचं एक हे पर्व म्हणा किंवा एरिया आहे म्हणलं तरी चालेल. स्मशानभूमी करण्याचा एक मार्ग त्या शासनानं अवलंबलेला आहे. किती वेळा सांगायचं सांगा.
प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, N T V news Marathi.